अशी कोणतीच बाई नाही की तिला फरशी पुसावं लागत नाही. मग काही जण mop ने फरशी पुसतात किंवा काही जण अशा प्रकारे कपड्याने फरशी पुसतात. पण दोघंही पद्धती जरी वापरल्या तरीही आपल्याला mop म्हणा किंवा कपडा म्हणा हाताने तर पिळावं लागतो किंवा धुवावं लागतो. मग असं होऊ नये, आज आपण एक एक्सपेरिमेंट करणार आहोत. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने हात न लावता म्हणजे जे कपडा पिळण्यासाठी किंवा mop पिळण्यासाठी सुद्धा आपल्याला हात लावण्याची गरज नाही, एवढ्या सोप्या पद्धतीने आज आपण फरशी कशी पुसू शकतो हेच आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारात शेअर करा. पण त्याचबरोबर भरपूर अशा नवनवीन useful tips तुमच्यासोबत शेअर करते. सर्वात महत्त्वाची पहिली टिप्स होते ती म्हणजे लिपस्टिकसाठी. आता बऱ्याच जणांकडे छान अशा सुंदर क्वालिटीच्या लिपस्टिक असतात, परंतु काहींकडे अशा नॉर्मल लिपस्टिक असतात, मग त्या जास्त काही वेळ टिकत नाहीत, अर्ध्या तासात एका तासात त्या निघून जातात. तर असं होऊ नये, आपण कमी किमतीच्या लिपस्टिकसाठी सुद्धा लाँग लास्टिंग लिपस्टिक लिपस्टिक जी आहे ती कशी बनवायची ते या ठिकाणी बघणार आहोत. त्यासाठी बघा, ज्यावेळेस आपण लिपस्टिक लावतो त्यानंतर आपल्याला त्यावरती टाकायची आहे पावडर. मग तुम्ही कुठलीही पावडर त्यावरती लावू शकतात आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर दाखवणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी रोज भरपूर नवनवीन युजफुल व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. त्यानंतर बघा, व्यवस्थितरित्या याला कापसाने मी पुसून घेतलेला आहे आणि रिझल्ट बघा, अगदी कितीही आपण याला बोटाने हाताने पुसलं तरीही ही जी लिपस्टिक आहे ती अजिबात निघणार नाही. रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे, तुम्ही स्वतःच बघा. आता ही जी लिपस्टिक आहे साधारणतः शंभर दोनशे रुपयाची लिपस्टिक आहे, तरीही बघा अशा भरपूर महागड्या लिपस्टिक आपण घेतो, तर त्या लिपस्टिक घेण्याची अजिबात गरज नाही आहे. हा एक्सपेरिमेंट तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला यानंतर लिपस्टिक घेण्याची गरजसुद्धा पडणार नाही. आणि बघा, तुम्हाला वाटत असेल का आता याला नेमकं काढायचं कसं, तर बघा ज्यावेळेस तुम्ही बाहेरून कुठून येतात त्यावेळेस फक्त ओठांवरती अशा पद्धतीने व्हॅसलीन जी असते ती व्हॅसलीन लावायची आहे आणि त्यानंतर कापसाने याला व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे आणि सर्व जी लिपस्टिक आहे ती अगदी पटकन निघते, पाण्याने धुण्याची सुद्धा गरज नाही आहे. अगदी सोपी आणि सुंदर ट्रिक्स आहे, नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास आपल्या मैत्रिणींना सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे ज्वेलरीसाठी. आता सध्या सोन्याच्या दागिन्यांपेक्षा असे नकली दागिन्यांचा खूप जमाना चालू आहे, कारण आपण सोन्याचे दागिने कमी, परंतु असे जे नकली जे दागिने असतात महिला खूप वापरतात, कारण ते खूप वेगवेगळ्या डिझाईनमध्ये सध्या अवेलेबल आहे. परंतु त्या वापरायला गेलं की आपल्याला त्याची काही ॲलर्जी होते, बऱ्याच महिलांना मानेला खाज येते, मानेला त्रास होतो. तर असं होऊ नये यासाठी आज आपण एक ट्रिक वापरणार आहोत. आणि असं नाही की आपण या ठिकाणी तीन तीन फायदे आपले कसे होणार आहेत ते या ठिकाणी बघणार आहोत. तुम्ही सोन्याच्या दागिन्यांवरती सुद्धा हा ट्राय करू शकतात किंवा नकली दागिन्यांवरती सुद्धा हा ट्राय करू शकतात. तीन फायदे आपले या ठिकाणी होणार आहे.
तर बघा, सर्वात आधी आपल्याला घ्यायचा आहे चिकट टेप, जो की कुठलाही आपल्या घरामध्ये चिकट टेप असेल तो आपल्याला घ्यायचा आहे. आणि दागिन्यांचा जो फासा असतो तर बघा या ठिकाणी या फाशावरती आपल्याला हे अडकवायचं आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की यामुळे आपले तीन फायदे काय होणार आहे. पहिला फायदा म्हणजे यामध्ये केस अडकतात. बऱ्याच वेळेस काय होतं की जो फासा असतो त्यामध्ये आपले भरपूर केस अडकतात, ड्रेसचा दोरा अडकतो, ते सुद्धा अडकणार नाही. दुसरा फायदा म्हणजे हा जो फासा आहे तो अजिबात निघणार नाही. आणि तिसरा फायदा म्हणजे की यामध्ये आपलं जे ॲलर्जी होते फासा आपल्या मानेला वगैरे टोचून, तो सुद्धा ती सुद्धा ॲलर्जी आपल्याला कधी होणार नाही. आणि सोनंसुद्धा आपलं कधी हरवणार नाही, कारण फॅ फासा जो आहे पूर्ण पॅक राहणार आहे. यामुळे आपली पैशांची सुद्धा खूप बचत होणार आहे. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे मी तुम्हाला सुरुवातीला बोलले की फरशी पुसण्यासाठी हात न लावता आपण एक एक्सपेरिमेंट तुमच्यासोबत शेअर करते, तोच आज एक्सपेरिमेंट तुमच्यासोबत शेअर करते, तो आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, मी काही लिक्विड जे आहे हे फरशीवरती टाकलं आहे. मग अशा प्रकारचं जर लिक्विड फरशीवर सांडलं तर आपण काय करतो की कपडा घेतो किंवा mop घेतो, ते पुसायला सुरुवात करतो, ज्यामुळे आपला खूप वेळ जातो. तर बघा, मी इंटरनेटवरती भरपूर वेळेस हा mop बघितला होता की ज्याने जे काही लिक्विड असतं ते ते काही मिनटातच म्हणजे सेकंदातच क्लीन होतं असं मी बघितलं होतं. म्हटलं की चला आपणसुद्धा याला घेतलं पाहिजे. मला वाटायचं की खूप महाग असेल, तसं अजिबात नाही आहे. मी याला दोनशे रुपयाला घेतलेला आहे, ते पण मेशोवरतून. खूप सुंदर क्वालिटी आहे. आणि आज आपण हा वर्क करतो की नाही हेच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि रिझल्ट बघा, माझं असं नाही की मी स्वतः खड्ड्यात जाऊन दुसऱ्यालाही खड्ड्यात घालते, असं अजिबात नाही आहे. प्रत्येकाचा फायदा होणाऱ्याच प्रॉडक्ट जे आहे मी तुमच्यासोबत शेअर करत असते, कारण प्रत्येकाचा फायदा हा व्हावा असंच मला वाटत असतं. तसंही दोनशे रुपयाला काहीच मिळत नाही. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी आपल्याला हातसुद्धा लावण्याची गरज नाही आहे. तर ते कसं तर ते पुढे बघूया. तर बघा, पहिले तुम्ही रिझल्ट बघा, जे लिक्विड मी टाकलं होतं अगदी व्यवस्थितरित्या संपूर्ण लिक्विड क्लीन झालेलं आहे. आता राहिला प्रश्न याला हात न लावता कसं धुवायचं, तर बघा अशा प्रकारे आपल्याला याला पाण्यात टाकायचं आहे, व्यवस्थितरित्या पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याला अशा प्रकारे गोल गोल फिरवायचं आहे. आणि बघा ऑटोमॅटिकली सर्व पाणी पिळल्या जातं, हात न लावता आपली फरशी अगदी आरामात क्लीन होणार आहे, ती पण फक्त दोनशे रुपयाला. तसंही आपण दोनशे रुपये इकडे तिकडे भरपूर उडवून टाकतो, मग आपलेच कामं सोपं होण्यासाठी जर आपण दोनशे रुपये खर्च केले तर काहीच हरकत नाही. आणि तुम्हाला हा जर आवडला असेल, mop घ्यायचा असेल तर याची जी लिंक आहे ते डिस्क्रिप्शन मॉ बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे, तिथे जाऊन तुम्ही याला घेऊ शकतात. खूप सुंदर क्वालिटी आहे, मी स्वतः याला घेतलेला आहे आणि त्यानंतरच तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करत आहे. खूप छान रिझल्ट आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.